शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळींची प्रणिती शिंदेंवर सडकून टीका दक्षिण सोलापूरमध्ये काँग्रेसनं ठाकरे गटाच्या अमर पाटील ऐवजी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना शिंदेंचा पाठिंबा काँग्रेसच्या या भूमिकेमुळे शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी संतापले प्रणिती शिंदे या भाजपाच्या बी टीम आहेत भाजपचा प्रचार करतात आणि त्यांची भाजप सोबत आतून हात मिळवणी त्यांनी केली आहे प्रणिती शिंदे या भाजपचा प्रचार करतात आणि हात मिळवणी आहे मात्र शिंदे कुटुंबांची ही शेवटची खासदारकी आहे यापुढे तुम्हाला खासदारकी मिळणार नाही शिंदे गळा कापलाय भाजप उमेदवार सुभाष देशमुख यांना निवडून आणण्यासाठी प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलाय त्यामुळे अपक्षाला मत म्हणजे भाजपला मत आहे आपला उमेदवार हा अमर पाटील असून त्यालाच निवडून आणायचा आहे लोकसभेत भाजपच्या आमदारांनी मदत केल्यामुळे त्यांना निवडून आणण्यासाठी प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलाय सुशील शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी सोलापूरचा विकास केलाने शिंदे कुटुंबानं आमचे आभार ऐवजी पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं ही माणसं धोकेबाज निघाली गद्दारांकडून काय अपेक्षा करणार खरं तर सोलापूर दक्षिणमध्ये उमेदवार जाहीर केलेला होता आदेश नाट्यम मोडला होता मात्र आत अखेरच्या क्षणी आता खाता प्रथी शिंदेनी माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे या दोघांनीही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे स्वरूप तुम्ही कशा पद्धतीने बघता काय ठाकरे आता उत्तर असणार दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे नेमकं परनीत शिंदे सुशीलकुमार शिंदे कोणत्या पक्षाशी येते आणि कोणाला पाठिंबा कोणत्या पक्षाचे जाते काँग्रेस येते अहो तुम्ही म्हणताय पण ती सुशीलकुमार शिंदे आणि परनीत शिंदे ही भाजपची बेटीम आहे परनीत शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही परनीत शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सुईस्कार पडेल त्या पद्धतीने वागतात त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय ही परणीताई शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे परनीत शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते आतून त्यांचं हात मिळवणी झालेली आहे मला प्रणित शिंदेंना सांगायचं आहे सुशीलकुमार शिंदेसाहेबांना सांगायचं आहे तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदार की असेल यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठं देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसानं गळा कापण्याचं काम केलेलं आहे तर लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी उमेदवार स्वतः आवाहन देखील केलं होतं आम्ही प्रचार, के प्रचार, प्रचार ए, केला तुम्ही प्रचार सहभागी मात्र असं असताना त्यांनी प्रचार सहभागी झाले नाही मात्र अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला सुशील कुमार शिंदे सोलापूरचा तर विकास काही केला नाहीच नाही परंतु परनीत शिंदे देखील काय केलं नाही परनीत शिंदे यांना जर शिवसेनेनं मदत केली नसती उद्धव साहेबांचा आदेश आला नसता तर परनीतताई शिंदे यांना सपनात खासदारकी बघावं लागली नसती त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं परनीतताई शिंदे खासदारकी फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळं उद्धव ठाकरेमुळं मिळाले तुम्ही मेहरवान की मानय सोडून तुम्ही पाटीत खंजी रोखोपासण्याचं काम केलं पण आमचा तुम्हाला आता सक्त इशारा आहे यापुढची खासदारकी तुम्ही सपनात बघायची सपनात तुम्ही आता परत खासदार होणार नाही हे

काँग्रेसच्या कार्यकर्त्याला का आव्हान आहे प्रणित शिंदेचा पाठिंबा म्हणजे भाजपला पाठिंबा आहे भाजपचा उमेदवार सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिला आहे तुम्ही सावध राहा आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार अमर पाटील आहे आणि त्यालाच भरघोस मतांनी निवडून द्याव राज्यात अनेक ठिकाणी ठाकरेगड जे आहे ते काँग्रेसच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहिलेले आहे पुढची भूमिका काय असणार आहे राज्यभरामध्ये काय केलं जाणार बघा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द म्हणजे शब्द एकदा शब्द दिला का तिथं माघार नाही पण काय काय माणसं दुपारी सकाळी संध्याकाळी तीन टाइम शब्द बदलणार आहे ते त्यातली एक परिणिती शिंदे आहे परिणिती शिंदेला सोलापूर जिल्ह्यातनं तिचं नामो निशान मिटवल्याशिवाय आता आम्ही स्वस्त बसणार नाही